चला मित्रांनो, आज आपल्याला andharban the dark forest जायचे आहे. हे जंगल एवढे घनदाट आहे की इथे सूर्याचा प्रकाश सुद्धा एकदम कमी प्रमाणात खाली येतो. याच कारणामुळे याला andharban the dark forest असे म्हणतात. अंधारबन हे maharashtra तील एक सुंदर आणि विलोभनीय जंगल आहे. हे जंगल पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात स्थित आहे. याची प्रसिद्धी विविध ट्रेकप्रेमी आणि निसर्गप्रेमी लोकांमध्ये आहे. अंधारबन म्हणजे अंधार असलेले वन किंवा जंगल. आता मी तुम्हाला या लोकेशनवर कसं जायचं ते सांगतो. पुण्यावरून पौड मार्गे ताम्हिणी घाटातून पिंपरी गावात यायचं. इथून ट्रेकला सुरुवात होते. जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर पनवेल रासायनीमधून खोपोली, लोणावळा आणि मग पिंपरी गावात यायचं. आम्ही सकाळी चार वाजता कल्याणवरून खोपोलीच्या दिशेने निघालो. मित्राने फोर व्हीलर घेतली होती, त्यात साऊंड सिस्टीम चांगली होती, त्यामुळे फुल मजा मस्ती करत चाललो होतो. सकाळी सात वाजेपर्यंत आम्ही खोपोलीत पोहोचलो. खोपोलीमध्ये चहा नाश्ता केला आणि लोणावळ्याच्या दिशेने निघालो. आम्ही जुना मुंबई पुणे रोडने चाललो होतो आणि या ब्रिज खाली नवीन मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे. हा नजारा एकदम डोळ्यात भरून घेण्याजोगा होता. ढग जणू काही जमिनीवर उतरल्यासारखी दिसत होती आणि ब्रिज खालून जाणाऱ्या गाड्या म्हणजे जणू काही व्हर्च्युअल गेम खेळत आहे असं वाटत होतं. हा नजारा पाहून लोणावळा टायगर पॉईंटला आलो. टायगर पॉईंटला तर वेगळा सीन झाला होता. धुकं एवढं होतं की गाडीच्या समोरचं काही दिसत नव्हतं.
एसी लाव म्हणतो.
थांब ना, बाहेर एसी लाव.
ए आरामात आरामात, काय दिसत नाही.
पुढे गाडी नाही, यांच्या मागे आहे. माशेलचा काय कमी आहे का मग?
आमचा वायपर वायपर मॅन.
अरे रस्ता ना. ए मॅप बघ ना, आपला मॅप बघ ना.
मॅपवर सगळं दाखवतंय.
मॅप बघ ना.
अरे मॅप वरती पण धुके आलेत.
पुढचं काही दिसत नव्हतं म्हणून गाडी एका बाजूला लावली आणि खाली उतरून रस्ता पाहितला. येथे दोन रस्ते होते. खालच्या बाजूचा रस्ता बंद होता आणि वरच्या बाजूचा रस्ता चालू होता. वरच्या रस्त्याने गाडी घेतली आणि बेस्ट विलेजजवळ आलो. बेस्ट विलेजजवळ आल्यावर या वनराई हॉटेलजवळ गाडी लावली आणि येथेच जेवणाची ऑर्डर दिली. याच हॉटेलचा एक गाईड होता, त्याला घेऊन जायचं ठरलं. कमी पैशामध्ये त्याला राजी केलं होतं, परंतु नंतर तो स्वतःहूनच कॅन्सल झाला. मग आमचं ठरलं विदाऊट गाईड ट्रेक करायचा. पण चालून दोन मिनिट झाले असतील तेवढ्यात आमचा रस्ता चुकला. मग त्याच गाईडने आवाज देऊन बरोबर रस्ता सांगितला. मग बोललो आता सुरुवातीलाच रस्ता चुकलो, पुढं काय?
पण जे काय होईल ते पाहूया असं म्हणून ट्रेक चालू केला. जाताना आम्हाला दोन कर्नाटकची ट्रेकर दिसली, त्यांना सुद्धा सोबत घेतलं. न आमची भाषा त्यांना काही समजत होती, न त्यांची भाषा आम्हाला काही समजत होती.
अंधार वनात आलो, अंधार,
the dark forest, क्रांतीपेक्षा dark forest.
dark forest. क्रांतीपेक्षा dark forest. क्रांती, तुला फेमस होणार आजच्या व्हिडिओ मध्ये, कारण की तू आज डार्क मध्ये
తీసిడతాం, పట్టుకలే బ్యాగ్లో వేసిడతాం.
अरे हे काय बोला?
ఇదేలే, ఇది నా మడ్డ, ఇదేమి వాన వస్తుండదు ఏమి ఇప్పుడు?
ए, त्याला विचार, त्याला विचार.
गरम होत असेल तर रेनकोट काढ बोल. काय बोला?
వద్దు. ముళ్ళు గిండ్లు కళ్ళలు ఉండవు, ఆల్రెడీ చినుకుండదు కొంచెం కొంచెం దానికే.
विचारू त्याला, विचारू.
क्या?
आदिवासी तेल.
अरे वो वो तो अपने से लंबा है, बैंगलोर साइड मिलता है ना, अपने से थ्री फिफ्टी किलोमीटर दूर है
हा, बँगलोर.
अच्छा रहता है क्या वो?
भाई, पता नहीं हम लोग यूज नहीं.
अरे पण तो ये गोरा गोरा हो जाएगा गो.
ఇది పెట్టుకోలేదు అట్లా.
పడతలే ఇంకా అది బట్టగా ఎంత లాము.
అలే చూడలే.
गावडे तुला आवाज देतोय.
जवळजवळ अर्धा तास चालत आल्यानंतर आम्ही या चेकपोस्ट जवळ आलो. इथे आमच्याकडून पैसे घेतले नाहीत. आम्हाला वाटलं एकशे चाळीस रुपये वाचले, पण येताना यांना पैसे द्यावे लागले. मग येथे फोटो व्हिडिओ काढले आणि असंख्य सुंदर अशा घनदाट जंगलात निघालो. ट्रेकच्या सुरुवातीलाच असे झरे, डोंगरावरून येणारं पाणी मनाला एकदम प्रसन्न करणारं होतं. या धावपळीच्या जीवनात थोडीशी मोकळीक काढून अशा मनाला भावणाऱ्या वातावरणात एकदा तरी यायला पाहिजे.
शायद कभी न कह सकूं मैं तुमको सुकून मिला, कहे बिना समझ लो तुम शायद सुकून.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकदम फेमस रील स्टार.
अयो बाबो,
एका एका रील्स मध्ये किती सिक्स्टी के नाद करून सोडलाय भावानं.
सिक्स्टी ना लाव, वन हंड्रेडच्या वरती गेलं, हंड्रेडच्या वरती गेलं त्या.
आणि साठ वरती गेलाय. लाईक बोललो रे मी, लाईक लाईक.
लाईक आहे बाबा, ए बाबा, ए, ए,
लाईक फिफ्टी का?
अरे माफ करना गाईज, गाईज गाईज माफ करना.
ए, ए, नाही बाबा, सहा के पण नाही गेले, सहा के पण नाही गेले, जास्त जास्त काहीतरी पाच के आहेत.
हा, थोडे जास्त जास्त गेल्यात वाटतं.
हा, त्या पाच के मध्ये आम्हाला असं वाटतं की ते पाच मिलियन आहेत. त्यातच त्यातच आम्ही एवढे खुश आहोत.
आमच्यासाठी खूप आहेत ते आमच्यासाठी. त्याच्यावर दुसरा ट्रेक केला.
आणि त्याच्या जागी काय आम्ही दुसरा ट्रेक चालू केलेला आहे.
आता फक्त आम्ही माकडे शोधतोय.
हा, आणि इथं त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा माकडं शोधतोय आणि तो
मला वाटतं असं जर राहिलं तर योग्य.
इथे बाजूला आपल्या सेफ्टीसाठी सेफ्टी ग्रिल्स लावलेले आहेत. या पुलावरून हा समोरचा नजारा खूपच मनसोक्त दिसत होता. इथून अर्धा तास चालत आल्यानंतर जंगलाचा मधला टप्पा येतो आणि हाच आमचा फायनल टप्पा होता. समोरच्या डोंगरावरचे झरे क्षणातच दिसायचे आणि क्षणातच गायब व्हायचे. मी भेळ बनवण्याचं साहित्य आणलं होतं. क्रांतीकड कांदा कापायचं कॉन्ट्रॅक्ट होतं आणि शेलारकड भेळ बनवायचं, आणि आम्ही सगळे भेळ कधी होते याचीच वाट बघत होतो.
भेळ खाऊन झाल्यानंतर सगळा कचरा उचलला आणि कचरा कुंडीत टाकला. आम्ही बसलेली जागा सुद्धा साफ केली. आम्ही इथूनच वापस निघणार होतो. पुढे जाऊन आम्हाला कॉफी सुद्धा बनवायची होती. कॉफी बनवण्याचं काम पण शेलारकडेच दिलं होतं. सुरुवातीला आम्हाला स्टोव पेटत नव्हता आणि पेटला तर एकदाच भडका उडाला.
टोप कुठे टोप?
भाग भाग, कमी कर कमी कर, ए कर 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 कर, एकदा कर कर, हा लाव जीभ लाव जीभ लाव.
वाटलं सगळं.
ए.
फायनली कॉफी बनवून झाली. मग कॉफीचा कप उचलला आणि लांब एका दगडावर जाऊन बसलो. समोरचं डोंगरावरून पडणारं पाणी, आल्हाददायक पडणारा पाऊस, हलकीशी वाऱ्याची झुळूक, सोबतीला मित्र आणि हातात गरम कॉफीचा कप, बस अजून काय पाहिजे. कॉफी पिण्याचा आनंद घेऊन झाल्यानंतर तेथील पडलेला सगळा कचरा उचलला आणि वापस निघालोत. मित्रांनो, तुम्हाला हा अशक्य सुंदर सह्याद्रीमधील अंधारबनचा ट्रेक कसा वाटला ते नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.